राजस्थानच्या सीकर जिल्ह्यात हृदयद्रावक घटना घडली आहे. लोसल पोलीस ठाण्याच्या हद्दीत शनिवारी रात्री उशिरा झालेल्या भीषण अपघातात 3 भावांचा मृत्यू झाला. हे तीनही भाऊ आपल्या बहिणीच्या लग्नाच्या तयारीत व्यस्त होते. 3 मुलांचा मृत्यू झाल्याने कुटुंबियांना मोठा धक्का बसला आहे. अपघातात मृत्यू झालेल्या तरुणांमध्ये वधूचा सख्खा भाऊ आणि 2 चुलत भावांचा समावेश आहे. वधूचा चुलत भाऊ गंभीर जखमी झाला आहे, त्याच्यावर उपचार सुरू आहेत. लोसल पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शनिवारी मध्यरात्री 2:30च्या सुमारास हा अपघात झाला. एका कारमधून 4 तरुण काही कामासाठी जात होते. दरम्यान त्यांची कार नियंत्रणाबाहेर जाऊन रस्त्याच्या कडेला असलेल्या एका मोठ्या खांबाला धडकली. हा अपघात इतका भीषण होता की कारमधील 3 तरुणांचा जागीच मृत्यू झाला, तर चौथा गंभीर जखमी झाला. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक पोलीस ठाणे आणि लोकांनी घटनास्थळ गाठून मृत व जखमींना जवळच्या रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी 3 तरुणांना मृत घोषित केले. चौथ्या तरुणाची प्रकृती गंभीर असल्याने त्याला सीकर कल्याण रुग्णालयात रेफर करण्यात आले. अपघातात मृत्युमुखी पडलेल्या तरुणांमध्ये शीशराम ओला वय 20, धर्मेंद्र जाट वय 19, लोकेश जाट वय 20 यांचा समावेश आहे. शीशराम हा वधूचा सख्खा भाऊ असल्याचं सांगितलं जातं. वधूचा चुलत भाऊ सुनील जाट वय 15 हा गंभीर जखमी आहे. त्याच्यावर सीकर येथील कल्याण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातात कारचा पूर्णपणे चक्काचूर झाला. अपघाताची माहिती मिळताच कुटुंबियांना मोठा धक्का बसला आहे. या घटनेने हसतं खेळतं घर उद्ध्वस्त झालं आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.